नमस्ते. book ब्रोच्या या नव्या भागात तुमचं स्वागत करताना मला खरंच मनापासून आनंद होतोय, कारण जवळजवळ 2-2.25 महिने आपण भेटलोच नाही आहोत. जे मला समाज माध्यमावर फॉलो करतात त्यांना पुरेसं माहिती आहे की गेले 2-1 महिने एक तर माझे अखंड वेगवेगळे कार्यक्रम चालू आहेत, पुण्यात चालू आहेत, मुंबईत चालू आहेत, अजून बाहेरगावी चालू आहेत. माझं नवं पुस्तक प्रवास वर्णन आलंय, दिशा आणि वाटा, काही प्रवास नोंदी, जरूर ते वाचा, पद्मगंधा प्रकाशनातर्फे आलंय, त्याचेही कार्यक्रम चालू होते आणि बाकी परिसंवाद, एकूण धामधूम सगळी चालू आहे. त्यामुळे माझा जो परफॉर्मन्स असतो तो स्टेजवर जास्त चालू आहे आणि कॅमेऱ्यातला हा कमी आहे. आणि त्यामुळे खरं तर book ब्रोचा एपिसोड मी का नाही आणते याची मला खूप सगळीकडनं विचारणा झाली आणि मलाही वाईट वाटत होतं, पण काय करणार, एकच माणूस असतो तेव्हा थोडं वेळेचं नियोजन आपल्याला बघायला लागतं. पण आज आता पुन्हा मी तुमच्या भेटीला आलोय आणि खरं तर हे पुस्तक आम्ही आधीच योजून ठेवलं होतं आणि त्या लेखिकेलाही मी सांगितलं होतं की आत्ताच एक आठवड्यात तुमचा एपिसोड मी आणतोय पुस्तकावरचा. तो एक आठवडा तब्बल 2-2.25 महिन्यात रूपांतरित करण्याची किमया या book ब्रोनी दाखवली, याबद्दल आधी क्षमस्व. आणि जाऊया थेट आजच्या भागातल्या पुस्तकाकडे. चांगलं पुस्तक वाचल्याचा, निखळ पुस्तक वाचल्याचा तुम्हाला आणि दोन जग अनुभवल्याचा, बघितल्याचा.
भारतातून मी अमेरिकेत आले ते 1995 साली. वेगळ्या देशात, वेगळ्या संस्कृतीत कुतूहल, अप्रूप, दडपण आणि भीती, अस्वस्थता अशा सगळ्या भावनांनी वावर सुरू झाला. जे पाहू, अनुभवू ते कोणाला तरी सांगावंसं वाटायचं. पण माझे श्रोते दोनच, एक माझा नवरा आणि दुसरा 1 वर्षाचा मुलगा. मग अर्थातच भारतात सुरू असलेलं लेखन दुप्पट उत्साहानं आणि नव्या जोमाने सुरू झालं. कथा, लेख, सदर लेखन अशा स्वरूपांमध्ये ते वर्तमानपत्र, मासिकं आणि दिवाळी अंकांमध्ये प्रसिद्ध व्हायला लागलं.
हा पटकन मोहना मॅडमचा व्हिडिओ ऐकताना त्यातलं साल हे आधी मी टिपलं.
ते मला फार पटकन ध्यानात राहिलं. 1995, मला वाटतं जागतिकीकरणाचा एक मोठा रेटा भारतापर्यंत आला तो आर्थिक उदारीकरणानंतर, आणि साधारणतः 95च्या आसपासपासून पुढे त्याचे दृश्य परिणाम भारतात दिसायला लागले होते आणि त्या सुमारास ही मंडळी तिथे गेली. पण तेव्हा तंत्रज्ञान इतकं सफाईदार नव्हतं. त्यामुळे आज माझे जे मित्रमैत्रिणी किंवा माझे जे यंग फॉलोअर्स जेव्हा अमेरिकेत जातात तेव्हा आमचा रोज संवाद असतो. रोज व्हॉट्सॲपवरनं ते मला काहीतरी व्हिडिओ पाठवतात. त्यांना भारतातलं, पुण्यातलं, मुंबईतलं, नागपूरमधलं, त्यांच्या गावातलं सगळं त्यांच्या ग्रुप्समधनं रोजच्या रोज कळत असतं. पण तेव्हा मला समजू शकतं की जेव्हा जेमतेम जीमेल किंवा जीमेलही नाही, पहिलं हॉटमेल होतं बहुतेक, ते सुरू झालं, मग काही वर्षानंतर एक ऑर्कुट आणि मग फेसबुक, असा सगळा प्रवास आहे समाज माध्यमांचा. त्या काळात किती कदाचित एकटेपण येत असेल, जी संवादाची तहान आहे ती कशी भागत नसेल कदाचित. आणि मग नवे जे अनुभव घेतोय ते अभिव्यक्त ज्याच्याकडे शब्द आहेत त्याला साहित्यातनंच करावेसे वाटणार. इतकी साधी गोष्ट होती खरं तर. आणि त्यामुळे हे फार मला वैशिष्ट्यपूर्ण एक पहिल्यांदा सांगायचं आहे की आत्ता जी तरुण भारतीय मराठी स्त्री अमेरिकेत जाईल तर ती पुस्तक लिहिल का? तर कदाचित नाही. आता माझी मैत्रीण आहे तर प्रज्ञा जोशी म्हणून, अतिशय तरुण चांगली आहे ती, तर ती तिची टिपणं तिथनं लिहित असते आणि फोटो पाठवत असते किंवा फेसबुकवर ते लेखन खरं तर अधिक प्रमाणात होतं. अंकिता कारले म्हणून आपल्या बुकब्रोच्या अगदी पहिल्यापासून सगळे एपिसोड ज्या बघतात आणि चांगलं उत्साहात प्रतिक्रिया देतात अशा आहेत, त्याही आत्ताच अमेरिकेत शिफ्ट झाल्या, तर पहिला त्यांनी अनुभवलेला बर्फ त्याच्यावर त्या सगळं लिहित असतात आणि ते रोजच्या रोज पोचत असतं फेसबुकमधनं. त्यामुळे केवढा एक 20, 25, 30 वर्षात अभिव्यक्तीमधला फरक पडला हेही पहिल्यांदा मला नमूद करू दे. आणि पण तरी मग कथा या कथा असतात, म्हणजे फिक्शनल नॅरेटिव्ह असतं ते, त्याच्यामुळे त्याच्यात सत्य आणि कल्पना दोन्हीचा एक जो मिलाप असतो आणि ते करून रिक्त सारखा एक अतिशय उत्तम निर्मिती मूल्य असलेला आणि आशय मूल्य असलेला कथासंग्रह जन्माला घेतो. आज ज्या पुस्तकाविषयी मी तुमच्याशी गप्पा मारणारे, संवाद साधणारे, ते हे पुस्तक आहे रिक्त नावाचं, mohana प्रभुदेसाई-जोगळेकर यांचं आहे. मेहता पब्लिशिंग हाऊसने हे प्रकाशित केलं. हे काही नव्याने प्रकाशित झालेलं पुस्तक नाही आहे, पण तरी हे जेव्हा मला लेखिकेनी बुक ब्रोसाठी पाठवलं होतं आणि मी वाचलं तेव्हा मला त्याचं अनेक पदरी महत्त्व लक्षात आलं आणि असं मला वाटलं की आपण हा एपिसोड करायला पाहिजे. अमेरिकेत भारतीयांनी किंवा मराठी माणसांनी स्थलांतरित होणं याच्यात खरं आता काही नाविन्यपूर्ण काही राहिलेलं नाहीये. अनेक दशकं आपली माणसं तिथे जात आहेत, स्थायिक होत आहेत, तिकडचं नागरिकत्व घेत आहेत, कधी कधी काही अपवादात्मक केसमध्ये परत देखील येत आहेत. आणि त्या सगळ्याचे ताणतणाव जे सगळे असतात, त्या सगळ्यांमधली जी एक व्यामिश्रता असते जगण्याची, तर ती खरं तर भारतीयांच्याही अनेक साहित्यांमध्ये आहे. इंग्रजी साहित्यामध्ये बोलायचं झालं तर झुंपा लाहिरी आणि चित्रा बॅनर्जी दिवाकरुणी यांनी अतिशय महत्त्वाचं स्थलांतरित वाङ्मय भारतीयांच्या दृष्टिकोनातनं असं लिहिलेलं खरं तर अमेरिकेतलं हे मांडलेलं आहे. आणि मी जेव्हा MA इंग्रजी करत होतो तेव्हा मला immigrant fiction नावाचं एक अख्खं युनिट होतं आणि जे माझं स्पेशलायझेशनचं युनिट होतं समीक्षेबरोबर, आणि त्यामुळे एकूण स्थलांतर म्हणजे काय, स्थलांतराची प्रक्रिया काय असते, निर्वासित होणं म्हणजे काय असतं, स्वेच्छेने स्थलांतर म्हणजे काय असतं, याचा एक समाजशास्त्रीय अभ्यास देखील नकळत त्यावेळी झाला होता. जेव्हा आपण immigrant fiction विषयी बोलतो तेव्हा इंग्रजीमध्ये एक मोठी परंपरा आहे, पण मराठीमध्ये आलं तर मराठी एवढे लोक गेलेत परदेशात, त्या मानाने किती लिहिलं गेलंय, तर लिहिलं गेलंच नाही असं नाही, लिहिलं गेलंय अर्थात, पण ते तुलनेने कमी आहे आणि तुलनेने ज्याला आपण टॉपिकल म्हणतो अशा स्वरूपाचं देखील आहे असं मला नेहमी वाटतं. पण आत्ता हे एक पुस्तक मोहना मॅडमचं माझ्याकडे आलं आणि मला फार चांगलं वाटलं की ते अगदी घरगुती पातळीला न अडकता व्यापक प्रश्नांवर देखील तिथल्या स्थलांतरित झालेल्या मराठी माणसांच्या किंवा भारतीयांच्या व्यापक प्रश्नावर देखील ते पुस्तक अतिशय चांगलं बोलतं. म्हणून मी लेखिकेला मोहना मॅडमना विनंती केली की तुम्ही मला अमेरिकेतनं पाठवा. त्यावेळी तिथे फ्रीजिंग टेम्परेचर असल्यामुळे त्यांनी बाहेर जाऊन शूटिंग न करता घरातनं शूटिंग केलंय, त्यामुळे त्यांचा संवाद देखील आज आपल्याला होणार आहे. त्यांचा आता आपण एक एक मध्ये मध्ये भाग ऐकत जाऊ आणि माझं त्याच्यावरचं विश्लेषण किंवा टिप्पणी जी असेल ती ऐकत जाऊया. असा आजचा भाग हा अमेरिका आणि पुणे असा सिद्ध झालेला खरं तर भाग आहे.
इथे मला जाणवलेली आणि प्रचंड आवडलेली गोष्ट म्हणजे एखादा आघात झेलल्यानंतर स्त्रीचं पेटून उठणं. आपल्या आयुष्यात जे झालं ते इतरांच्या वाट्याला येऊ नये, त्यांच्या आयुष्यात तसं घडू नये यासाठी वेगवेगळ्या वाटा आणि मार्ग शोधत जनजागृती करणारी स्त्री. स्त्रियांइतके नसले तरी पुरुषही याबाबतीत मागे नाहीत. रिक्त कथासंग्रहामधली रिक्त ही अशीच एक कथा. त्यामधले पालक घरात घडलेल्या शोकांतिकेनंतर जे पाऊल उचलतात ती कथा.
रिक्त ही जी शीर्षक कथा आहे ती सगळ्यात शेवटाला आहे आणि ती जेव्हा मी पहिल्यांदा वाचली तेव्हा मला अस्वस्थताही आली, कारण त्याचा अतिशय गंभीर विषय आहे की ज्याला ॲनोरेक्झिया म्हणतात आणि त्याचे अनेक प्रकार आहेत. तर ती त्या घरातली मुलगी, तिला एक नवं अमेरिकन कल्चर, तिथे चिडवाचिडवी शाळेत, आणि त्यातनं ती प्रत्येक जो खाल्लेला पदार्थ आहे ती उलटून टाकणार आणि त्याचं शेवटी जे आहे ते त्याचा पालकांवरचा ताण, तिच्या भावाने तिला दिलेला सपोर्ट, आणि तरी देखील कुठेतरी ती सगळी शोकांतिका होते आणि ती जाते त्याच्यात. हा त्यातला कथेचा आशय. इथेच कथा थांबली असती तर फक्त एखादी दुःखद कथा झाली असती, पण लेखिका तिथे थांबत नाही. त्याच्या पुढे ते पालक असं ठरवतात की आपण यासाठी जनजागृती काय करू शकतो, आपण लोकांना याविषयी अजून एक कशी जाणीव करून देऊ शकतो आणि भविष्यात या घटना कशा टाळू शकतो, या दृष्टीने ते प्रयत्न करतात. अतिशय हृदय अशी ती कथा आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्याच्यात एक सकारात्मक संदेश देखील आहे आणि एक महत्वाचं काय त्याला म्हणायचं म्हणजे इथे जसं दिसतंय की हा अमेरिकन झेंडा, भारतीय झेंडा आणि त्याच्यामधली जी कुतरोड आहे ती देखील त्या काळातली जी आहे ती मला तिथे व्यवस्थित दिसते. पण आता मला अशी गंमत वाटते की आता जेव्हा मी ही कथा वाचतो तेव्हा ही कथा पुण्यातली आहे, ही कथा मुंबईतली आहे, ही कथा नागपूरमधली आहे, ही कथा नवी दिल्लीतली आहे, ही कथा अगदी काय म्हणूया छोट्याशा गावातली देखील आहे, ही कथा अगदी छोट्याशा वाशिम वगैरे सारख्या गावात देखील घडूच शकते. कारण आज समाज माध्यमांमुळे सगळं जग आणि जगातले सगळे प्रश्न देखील हे सारखे होत चाललेत आणि एकत्र येत चाललेत. आणि त्याची परिणिती म्हणून जो एखादा गंभीर प्रश्न स्थलांतरितांना अमेरिकेत 10-15 वर्षांपूर्वी भेडसावत असे, तो आता फक्त तिथे नाही, तो सगळ्या जगाचा झालाय आणि सगळ्यांना त्याची जाणीव देखील व्हायला लागली. त्यामुळे त्याही दृष्टीने हा कथासंग्रह महत्वाचा आहे की एक सामाजिक बदलता इतिहास देखील आपल्याला याच्यात दिसतोय दोन्ही देशांमधला.
समाजसेवेचं बाळकडू इथे शाळेमधून दिलं जातं आणि ते जाणीवपूर्वक जोपासण्याचा प्रयत्नही केला जातो. मुलामुळे मला ह्याचा परिचय होत गेला आणि मग ह्या समाजाची ही बाजूही आपण बघावी असं वाटायला लागलं. पण नेमकं ज्या संस्थांमध्ये मी काम केलं तिथे मुलांच्या आणि स्त्रियांच्या समस्या बघून भावनिकदृष्ट्या खचून जायला झालं. त्यामुळे मी ते काम नंतर पुढे चालू ठेवलं नाही. पण तरीही त्यातून आलेली अस्वस्थता आणि समजलेले विषय कथांमधून आणि लेखांमधून येत राहिले. अमेरिकन संस्कृतीतील आणखी एक महत्त्वाचा फरक म्हणजे स्वतःबद्दल, स्वतःच्या आयुष्याबद्दल मन मोकळेपणाने बोलणं. माझे सहकारी, मित्रमैत्रिणी यांच्याकडून मी त्यांच्या आयुष्याचा सगळा पट आत्तापर्यंत ऐकत आले. तरुण वयात निर्णय घेण्याची त्यांची धडाडी मला कायमच आश्चर्यचकित करत आली आणि त्या निर्णयाचे जे काही बरेवाईट परिणाम असतील ते भोगण्याची तयारीही सर्वांची असते. त्याचंही मला नवल वाटत राहिलं. त्यातूनच मला कितीतरी कथाबीजं सापडली. त्यातलीच एक कथा जी माझ्या मैत्रिणीच्या आयुष्यावरच आहे आणि तिने स्वतः मला सांगितलेली कथा, ती म्हणजे मार्ग.
आत्ताही हातात चहाचा कप घेऊन ती डुलत्या खुर्चीत बसली. काचेच्या खिडकीतून बाहेर खेळणारा जय तिला दिसत होता. एक एक घोटाबरोबर तिला दत्तक घेण्याच्या मार्गातले त्याला वाढवताना येणारे अडथळे दिसत होते. निर्णयाकडे झुकणारं मन हेलकावे खात होतं. स्वतःच्या भविष्याचे पंखस्तर कापून टाकत नाही ना आपण, या निर्णयाने, या शंकेने तिचा हात थरथरला. हिनकळलेल्या कपातून पडलेला गरम चहाचा डाग कपड्यावर उठून दिसत होता. असंच असेल का आयुष्य? अविवाहित मुलीने दत्तक घेतलेला मुलगा म्हणजे डाग? ती दचकली. विचारातल्या संकुचितपणाने शरमली. घाईघाईने तिने तो डाग पाणी लावून चोळला, पुसट केला. मनातल्या वादळाला शांत केल्यासारखी ती खुर्चीवर रेलली. बराच वेळ. घ्यावं जयला दत्तक? तिने गाडीतच सुन्न बसून राहिलेल्या जयकडे पुन्हा पाहिलं.
तो शांतपणे रस्त्यावर नजर लावून बसला होता, मनातलं वादळ लपवण्याच्या प्रयत्नात. तुला दत्तक घेऊ मी? तिच्या अचानक प्रश्नात तो दचकला. काय? तुला दत्तक घेऊ मी? तू आत्ताच म्हणालास ना की तुझं माझं रक्ताचं नातं नाही. खरंच आहे ते, पण तुला दत्तक घेतलं ना की तू माझा होऊन जाशील. तो चांगलाच गोंधळला, म्हणाला, खरंच खरंच विचारतेस का? गंमत अशी भलती सलती कशी गंमत करेन जय? पण वाटतं तितकं सोपं नाही हे लक्षात ठेव. तुझी आई खुश होईल, पण तुझे बाबा जेवढे अडथळे आणता येतील तितके आणणार. मला मनस्ताप होईल, तुला त्रास, प्रचंड त्रास. तुझं वय अडनीड आहे. आपल्याला एखाद्या समाजसेवी संस्थेची मदत घ्यायला लागेल. त्यांच्या मदतीने कोर्टात तुझी माझी बाजू मांडता येईल. तिथे उलट सुलट प्रश्नाच्या कचाट्यात अडकावं लागेल. आहे तुझी तयारी? जयने अलगद तिच्या खांद्यावर डोकं टेकलं. तिने त्याच्या खांद्यावर थोपटलं. त्याच्या केसातून हळुवारपणे हात फिरवला. काळोखाने घेरलेल्या आता गाडीत लांब अंतरावरचे रस्त्यावरचे दिवे तिला प्रकाशाच्या दिशेने मार्ग दाखवत होते. जयला घेऊन तिला त्या दिशेनेच मार्गस्थ व्हायचं होतं. मुद्दाम ही कहाणीतला हा जो शेवटचा भाग आहे तो तुम्हाला ऐकून दाखवला, स्पॉइलर सारखं म्हणूया. याचं एक साधं कारण मला असं वाटतं की लेखिकेची एक तर जिवंत शैली तिथे कळते, तिचं लेखिकेचं जे एक बलस्थान आहे ते कळतं की तो प्रसंग थेट तुमच्या डोळ्यासमोर ती उभं करू शकते. त्यातलं जे प्रतिकात्मक सूचन आहे हिनकळलेल्या चहाच्या कपाचं, तेही फार सुंदर आलंय. आणि तो जय म्हणजे काहीही आता पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगितली नाही तरी तो जय, ती जी कोण स्त्री आहे जी अविवाहित आहे, जिला अडॉप्ट करायचं याला, आणि कोणतरी त्यांच्यातले ताण, अमेरिकेतलं ते समाजसेवा संस्था, त्या तिकडचं कोर्टाचं वातावरण, सगळं आपल्या डोळ्यासमोर जिवंत होत राहतं. हे सोपं नाही. ही या लेखिकेची फार मोठी ताकद आहे की ती तुम्हाला तुमच्या बसल्या जागेवरनं उचलवून थेट तिला हव्या त्या जागी तुम्हाला नेऊ शकते. So that kind of transportation is never an easy task and the one who does it is really always good author. आणि तशा मोहना मॅडम नक्कीच आहेत.
आपल्यामधलं न्यूनत्व, कमीपणा, अडचणी, मुलांच्या समस्या ह्याबद्दल आपण कधी मोकळेपणाने बोलत नाही. भारतातून इथे आल्यानंतर आपली मुळं रुजवण्याचा प्रयत्न करता करताच इथेच जन्मलेल्या आणि वाढलेल्या मुलांनी भारतीय संस्कृती विसरू नये ह्याचा आटोकाट प्रयत्न केला जातो. त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने निर्णय घेतले जातात. यामध्ये कधीकधी मुलांना काय हवं आहे याचाही विसर पडतो. काही निर्णय म्हणजे भारतात परत जाणं, भारतातून पुन्हा परत इथे येणं यासारखे निर्णय. यातले काही काही निर्णय मुलं अगदी नकळत सहजपणे स्वीकारतात, काही मुलं. आणि अर्थातच काही मुलं असे काही निर्णय घेतात की त्यामुळे त्यांच्या पालकांना धक्का तर बसतोच, पण त्यांचे डोळेही उघडतात. असंच हे आजूबाजूला पाहिलं त्यावरून सुचलेली कथा किनारा.
किनारा ही मला खरंच आवडलेली कथा आहे. त्यातली सई जी मुलगी असते तिचा तर म्हणजे खेळखंडोबाच नकळत पालक करतात. मी काही पालकांना दोष देणार नाही. त्या त्यावेळी जे ताण येतात त्यामुळे ते अमेरिकेतनं पुन्हा भारतात वेगवेगळी स्वप्न घेऊन परत येतात, शिफ्ट होतात. इथे तिचे आजी आजोबा असतात. आधी तिला जावंसं वाटत नसतं अमेरिकेतली शाळा सोडून, मग तिथे गेल्यावर उलटे आजी आजोबा लाड करतात आणि मग पुन्हा एकूण भारतातली परिस्थिती बघून आपल्याला पुन्हा अमेरिकेत स्थलांतर केल्याखेरीज गत्यंतर नाही हे जेव्हा तिच्या पालकांना कळतं तेव्हा पुन्हा एकदा ते अमेरिकेत तिला नेतात. ह्यात ज्या त्या लहान मुलाच्या मनावर ताण येतात त्याचं इतकं सुंदर प्रत्यंतर या कथेतनं मिळतं. पण त्याचाही शेवट फार छान सकारात्मक येते की मोठी होते आणि ती तिला समाजसेवेचाच अभ्यासक्रम करून त्याच्या कोर्स नंतर तिला भारतात परत यावंसं वाटतं आणि आपल्या आजी आजोबांबरोबर तिथे जे त्यांचे काय जे शेवटचे दिवस असतील ते व्यतीत करावेसे वाटतात आपल्या आजी आजोबांबरोबरचे. आणि एक वेगळ्या पद्धतीने ती दोन टोकं सांधून एक पूल बांधते अमेरिकेतला आणि महाराष्ट्रातला असं मला वाटतं.
आपण कोण हा प्रश्न आमच्या मुलांना कधी ना कधीतरी पडतोच आणि ह्या प्रश्नाचं उत्तर शोधता शोधता कधीतरी कोणाला तरी आपली अगदी वेगळी ओळख पटून जाते, जी स्वतःशीच मान्य करणं देखील अवघड असतं. त्यामुळे घरात बोलणं तर निव्वळ अशक्यच. तसंही भारतीय घरांमध्ये काही काही विषय पूर्णतः वर्ज्यच असतात. कधीतरी एखाद्या ओळीत किंवा वाचलेल्या बातमीतून आपल्याला अख्खी कथा सुचू शकते. तसंच ह्या कथेबाबतीतही झालं. अशीच कुठेतरी याबद्दलची बातमी मी वाचली आणि मग मला वाटायला लागलं की भारतीय घरांमध्ये हे असं काही घडलं तर? तीच कथा जोडीदार. रिक्त कथासंग्रहामध्ये सगळ्याच कथा परदेशस्थ भारतीयांवर नाहीत. भारतीय पार्श्वभूमीवरच्या कथाही यामध्ये आहेत. कर्त्या मुलाच्या वागण्यामुळे कोलमडून पडलेलं घर, धर्म आणि जात ह्या पलीकडे जाऊन घेतलेले निर्णय, वडील आणि मुलीचं नातं सांगणारी कथा, आई वडिलांचा संसार बघितल्यानंतर आपला संसार तसाच होऊ नये ह्याची दक्षता घेणारी मुलगी, स्वाभिमानी मनाचं झोकणं, अशा अनेक विषयांवरच्या कथा रिक्तमध्ये आहेत.
रिक्त या कथासंग्रहामध्ये 13 कथा आहेत आणि प्रत्येक कथेचा बाज वेगळा आहे. सगळ्याच काही अमेरिकेच्या पार्श्वभूमीवरच्या आहेत असं नाही, त्यात भारतातलेही इश्यूज असलेल्याही काही कथा आहेत. पण मूलतः हे स्थलांतरित वाङ्मयामधलं एक कथासंग्रहाचं अत्यंत चांगलं उदाहरण म्हणायला लागेल. आणि एक लेखिकेची जी जिवंत शैली आहे, हातोटी आहे सहज पोचवण्याची, त्याच्यामुळे एक तर आपल्याला ते वाचावंसं वाटतं. आणि किती झपाट्याने काळ बदलतोय हे प्रत्येक कथा वाचताना कळून आपल्याला हे एक फार महत्वाचं ज्याला आपण म्हणतो की मायक्रो नॅरेटिव्ह आहे, हिस्टॉरिकल मायक्रो नॅरेटिव्ह आहे, तर ते देखील आलंय. म्हणजे आता इतिहास देखील छोट्या नॅरेटिव्हजना जास्त महत्त्व देतो, माणसाच्या व्यक्तिगत इतिहासाला, मौखिक इतिहासाला जास्त महत्त्व देतात इतिहासकार देखील. आणि तसं इथे एक नकळत आलेलं आहे डॉक्युमेंटेशन आणि ते साहित्याच्या रूपातनं आलंय, त्यामुळे त्याच्यात भावनिक इतिहास देखील आहे असं खरं तर म्हणायला हरकत नाही. mohana joglekar prabhudesai यांच्या पुढच्या लेखनाला देखील book bro अनेक अनेक शुभेच्छा. कदाचित हा एपिसोड तुम्ही अमेरिकेत असाल आणि बघत असाल, काही उत्तम तुम्ही तिथे लेखन करत असाल आणि तुम्हाला जर वाटलं की book bro या चळवळीत जॉईन व्हायचंय तर आधी कृपया आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आपले आता पुष्कळ भाग झाले, 86 भाग झाले, तर ते जरूर बघा. तुमचं काही लेखन असेल, तुम्हाला काही पोचवायचं असेल तर जरूर आमच्यापर्यंत संपर्क करा आणि मला समाज माध्यमावर फॉलो करा. Book Bro तर यूट्यूबवर आहे, तिथे तुम्ही मेसेज मला करू शकता कॉमेंट्समध्ये आणि भेटत राहूया. जे आपले इथे बुक ब्रोचे खास चाहते त्यांना मला सांगायचं आहे की आता आपण जोरदार पुन्हा एकदा book Bro चालू करणार आहोत आणि खूप इंटरेस्टिंग वळण घेत, तरुणांना सामावून घेत book Bro पुढे जाणार आहे, एवढंच आता सांगतो. रिक्त हा जो कथासंग्रह आहे त्याची पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मला असं वाटतं की हा एपिसोड ऐकून वाचण्याची उत्सुकता लागलेली असेल, जरूर वाचा आणि एक चांगलं पुस्तक वाचल्याचा, निखळ पुस्तक वाचल्याचा तुम्हाला आणि दोन जग अनुभवल्याचा, बघितल्याचा प्रत्यय देणारं हे पुस्तक आहे, एवढंच सांगतो. आणि तुर्तास थांबतो. पुन्हा एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा आणि भेटूया लवकर. चला, बाय बाय. चांगलं पुस्तक वाचल्याचा, निखळ पुस्तक वाचल्याचा तुम्हाला आणि दोन जग अनुभवल्याचा, बघितल्याचा.